नमस्कार. सर्वजण एका गोष्टीची वाट पाहत आहेत, ते म्हणजे कंबाईन गट-ब मुख्य परीक्षा 2024 जी 2 फेब्रुवारी झाली आहे आणि त्याचा निकाल. अर्थात ही परीक्षा पोस्टपॉन झाली असल्या कारणाने, म्हणजे कंबाईन गट ग पुढं गेली, गट क 1 जूनला, मग ही 29 जूनवर गेली, म्हणजे निकाल लावायला त्यांना पण वेळ मिळाला. अर्थात मध्यंतरी जागावाढीचा हा विषय होता आणि याच्यामध्ये जागावाढ होईल असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं आणि त्यासाठी प्रयत्नही चालू होते, म्हणजे म्हणणंच नव्हतं असं तर प्रयत्न चालू होते, पण ती अजून अधांतरी आहे, नक्की नाही, कारण आता 25 पण ॲड पडायची वेळ झाली आहे. जर रेग्युलर शेड्यूल पाहिला आपण तर या टायमाला या आत्तापर्यंत ह्या पुढच्या वर्षाच्या म्हणजे ह्या 25 चालू वर्षाच्या पूर्व परीक्षा व्हायला पाहिजे होत्या, तर त्यामुळे पुढच्या बी ॲड पडणार आहेत आणि ही जागावाढी शक्यता जवळजवळ आता त्याबद्दल फिक्स काही सांगता येत नाही, ठीक आहे, मावळली पण म्हणता येणार नाही आणि त्याच्यामध्ये काही कमी झालं जास्त झालं हे पण म्हणता येणार नाही, होईल कळेलच. परंतु आपल्याकडे एक रूल आहे की 45 दिवस हे एक्झामच्या आधी आपल्याला मिळायला हवे, म्हणजे मिळायला हवेत, म्हणजे निकालात कंबाई जी काही परीक्षा असणार आहे त्या परीक्षेच्या तारखेपूर्वी 45 दिवस निकाल लावणं हे एक सर्वसाधारण रूल आहे, हा बंधनकारक नसतो पण एक सर्वसाधारण आहे. आपली जर 29 जूनला परीक्षा असेल, ठीक आहे, 29 जूनला, तर आपला निकाल लागणं कधी अपेक्षित आहे, तर हा निकाल आपला 14 मे पूर्वी लागणं अपेक्षित आहे, पूर्वी निकाल लागणं अपेक्षित आहे. आणि हा निकाल 14 मे पूर्वी कधीही लागू शकतो, म्हणजे उद्याही लागू शकतो. आता आपल्याकडे उरलेत किती दिवस, आज जर पाहायचं म्हटलं आपण 30 एप्रिल गेलं, आपल्या एक्झामला आहेत 59 दिवस उरले, म्हणजे या पुढच्या आठवड्यामध्ये किंवा या पुढच्या 2 आठवड्यामध्ये येणाऱ्या शनिवारपर्यंत शक्यतो, आज बुधवार आहे, गुरुवार शुक्रवार, गुरुवार आणि शुक्रवार ह्या 2 दिवसामध्ये किंवा पुढच्या आठवड्यात तर 100% आहेच निकाल लागणार आहे. आता आहे ह्या 480 जागेवर जर आपण पाहिलं म्हटलं, या जागेवर जर पाहायचं म्हटलं तर हे कट ऑफ काय असणार आहे, कट ऑफ हे इथं मी सांगतो, या चॅनलवर माझ्या पहिल्यांदाच मी टाकतो ह्या व्हिडिओ, आणि याच्यामध्ये एक सांगण्याचा भाग असतो. आता परीक्षा जवळ आलीच आहे, कट ऑफ असेल तसं उद्या 2 दिवसात लागणारच आहे, 2 दिवसात किंवा 8 दिवसामध्ये. ज्यावेळेस आपण एक्झाम झालीच्यानंतर कट ऑफ प्रिडिक्शन काढत असतं, सगळे असेल कोणी असेल, एका दुसरा त्याला अपवाद असेल, तर मोस्टली जे कट ऑफ लागणार त्याच्या खाली 2-3 मार्कांना सांगतात, 2, 3, 4 मार्कांनाही सांगू शकतात. याचं कारण असतं एक की जर आपण जे कट ऑफ जास्त सांगितलं म्हणजे जसं लागणार तसा, तर ते बऱ्याच मुलांना हर्ट होतं, म्हणजे काय तर त्यांना त्रास होतो, म्हणजे अर्थात की ते डिप्रेशनमध्ये जाऊ शकतात, बरोबर आहे. मग या मुलांचं ते सातत्य अभ्यासात राहत नाही, अभ्यासात राहत नाही आणि मग ते त्यावेळेसपासून कट ऑफ लागेपर्यंत हे सारखं चक्रव्यूहात असतात. त्यामुळे आधी थोडंसं कमी लागण म्हणून हे सांगणं हे एक स्ट्रॅटेजी असते सांगणं, जेणेकरून त्या मुलांना तात्काळ लगेच ते डिप्रेशनमध्ये जाऊ नयेत किंवा लगेच ते विचारात पडू नयेत, कारण सगळेच नाही, नवीनच नाही पण जुने मुलं असतात ज्यांना जर स्कोअर कमी असेल तर ते खरंच आणखी डिप्रेशनमध्ये जायला लागतात. मग ते त्यांना त्याच वेळेस धक्का नको म्हणून काही ठरवून 2-4 मार्कांना कमी सांगण्यात येतो किंवा 2-3 मार्कांना कमी सांगण्यात येतो. आता मी एक्झॅक्ट कट ऑफ आपलं सांगायचं म्हटलं तर माझ्या माहितीच तो बघा, एक मी कंबाईन गट-ब 2 Combine group B 2024. ठीक आहे. कट ऑफ जर आपण ओपन जनरल इथं पाहिला, ओपन जनरलचा, तर हा कट ऑफ माझा एक अंदाज आहे केव्हा 57.5 म्हणजे 50 ते हे 58.75 हा या रेंजमध्ये हा कट ऑफ राहायला पाहिजे. आता तुम्ही म्हणताल 57.5 एवढा हाय जाणार का? जागा नाही वाढल्या, ह्याच जागा जर राहिल्या ना 480, तर भावांनो एकच जरी कट ऑफ असला तरी जागा किती आहेत? PSIला 20-22 जागा आहेत, 20 जागा, STIला थोडे जास्त आहेत काहीतरी, म्हणजे एकूण टोटल काहीतरी 96 जागा ओपन जनरलसाठी, 93 की 96 अशा, बरोबर ना, म्हणजे 100 पण नाही आहेत. आणि पुन्हा कास्टचा तर सरसकट 48 गुणले 5 करा, म्हणजे 480 गुणले सॉरी 480 गुणले 12 करा, जे काही येणारं उत्तर आहे म्हणजे ते 5-5,500 जवळपास मुलं. तर या मुलांना एकूण घ्यायचे 5,500 मुलं माझ्या माहितीवर या 58 प्लसच असतील, कुठे याच्यावरच असतील, 58च्या वर 5,500 मुलं म्हणजे. आणि तिथून समजा चान्स थोडंसं खालीवरी होण्याचा, तर 57.5 ते 58.75 हा एक मार्कानं कमी जास्त हा कट ऑफ राहू शकतो. म्हणजे एकंदरीत 57 ते 59 असं पकडून चला आपण याला, 57 ते 59 या दरम्यान. आता आपले काही पोरं असे मुलं आपले आहेत की जे ह्या 57 ते 59, ठीक आहे, म्हणजे 2 मार्कात घेऊ आपण. हा मोस्टली इथंच फोकस असला पाहिजे की 57.5च आणि 58.75 याच्यात कुठेतरी लागणं मला अपेक्षित वाटतंय. आणि त्या हिशोबाने मी हे पहिल्यांदा असा कंबाईनसाठीचा मी हा व्हिडिओ बनवतोय आणि या आपल्या चॅनलवर बनवतोय, हे लक्षात घ्या. कट ऑफ इथे लागू शकतो जागा वाढ नाही झाली तर. आणि जर समजा बायचान्स मे बी आपल्या नशिबाने मुलांच्या त्या 225 जरी वाढ केल्या, 225 जरी वाढ केल्या फक्त PSIसाठीच्या आहेत त्या, म्हणजे 416चं सॉरी 441 होतं ना, ह्यातल्या 225 त्यांनी वगळल्या आणि राहिली मग ॲड किती आली तर 216ची आली, बरोबर आहे. जर ह्या त्यांनी ॲड केल्या याच्यामध्ये ह्या जागा, तर मग कट ऑफ आहे तो आपला कुठे येऊ शकतो, एकंदरीत 56च्या तिथे इथे येऊ शकतो बरं. जर हा वाढ झाली तर मग इथे येईल, पण कट ऑफ आताच्या गोष्टीनुसार 58च्या एक मार्क खाली एक मार्क वरी असं पकडा, 58.75 57.5 असं मी सांगितलं आहे, 58च्या खाली एक किंवा वरी एक असा मार्काने हे लागू शकतो. म्हणजेच काय 57 ते 59च्या दरम्यान, म्हणजे 58च्या खाली वरी कुठेतरी लागू शकतो, 58च्या वरी किंवा 58च्या खाली, ठीक आहे. तर लक्षात घ्या, 2 दिवसानंतर तुम्हाला कळणारच आहे, तरी पण एक दाखवा म्हटलं या आपल्या चॅनलवर व्हिडिओ जो की एक्झॅक्ट असाच कट ऑफ लागणार आहे, याच्यात काही खाली म्हणजे शक्यता बदल होणार नाहीत. वर कुणी कुणी जर 60वाले मुलं पण आहेत 60चे की काय होईल, बसणार का नाही बसणार का, अभ्यास म्हणजे कोणीतरी सांगितलं पुंगी सोडली की कट ऑफ लय लागणार, मग ते 60वाले पण अभ्यास करणार, पण कट ऑफ जास्त असेल हे लक्षात ठेवा. वर एक कट ऑफ आहे म्हणून तरी एक कट ऑफ जर नसता, एक परीक्षा एक कट ऑफ, तर आपल्या सगळ्या जागा कमी कशात ASOला त्याचा लागला असता जवळपास 66-67, खाली त्याच्यानंतर PSI दुसरा कट ऑफ त्याचा लागला असता 64-65कडे, आणि त्याच्या खाली आहे STIचा त्याचा लागला असता 62-63 कुठंतरी. तर हे सगळं एकत्र असल्यामुळं तरी 62वरनं 58वर 59वर येऊन जाईल. लक्षात असू द्या, अभ्यास करायचा आहे, अभ्यास करा. गट क 1 जूनला आली आहे आणि 29 जूनला मुख्य परीक्षा याची. अभ्यास मात्र सगळ्यांनी करा. हे कट ऑफ टाकला म्हणून मी तुम्हाला म्हणणार की अभ्यास 50 पुढे सगळ्यांनी अभ्यास करा. ठीक आहे, थांबूया आपण इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.